यथावकाश या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता? नंबर 1 अव्ययीभाव समास, नंबर 2 बहुव्रीही समास, नंबर 3 तत्पुरुष समास, नंबर 4 द्वंद्व समास. आपलं उत्तर आहे अव्ययीभाव समास. नेक्स्ट क्वेश्चन, जलद या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता? नंबर 1 तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास आणि अव्ययीभाव समास. आपलं उत्तर आहे तत्पुरुष समास. नेक्स्ट क्वेश्चन, पद्मनाभ या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता? नंबर 1 अव्ययीभाव समास, नंबर 2 बहुव्रीही समास, नंबर 3 कर्मधारय समास आणि नंबर 4 तत्पुरुष समास. आपलं उत्तर आहे बहुव्रीही समास. पुढचा क्वेश्चन नंबर 4, अहिनकुल या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता? नंबर 1 अव्ययीभाव समास, नंबर 2 द्वंद्व समास, नंबर 3 द्विगु समास आणि नंबर 4 बहुव्रीही समास. आपलं उत्तर आहे द्वंद्व समास. नेक्स्ट, त्रिकाळ या शब्दाचा समास खालीलपैकी कोणता? नंबर 1 अव्ययीभाव समास, नंबर 2 द्वंद्व समास, नंबर 3 द्विगु समास, नंबर 4 कर्मधारय समास. आपलं आन्सर आहे द्विगु समास. धन्यवाद.